श्रोते हो नमस्कार. मी डॉक्टर राजपूत, वादळ न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. कंधार नगरपालिकेच्या अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून काँग्रेसच्या वतीने शहाजी अरविंदराव नडगे, भाजपाच्या वतीने गंगाप्रसाद यन्नावार, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने संजय पवार यांचे नावे जवळपास निश्चित झाल्याचे बोलले जात आहे. इतर पक्षाच्या उमेदवारांची नावे अद्यापही जाहीर होऊन समोर आली नसून नामांकन दाखल करण्याचे 2 दिवस होऊन गेले तरीही अद्यापही एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नव्हता. ज्यांच्याकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर केले गेले नाहीत अथवा होत नाहीत त्यांनी मात्र आमचे सस्पेन्स आहे, वेळेवर आम्ही दाखवू असे गोंडस नाव देऊन विषयाला बगल दिली असल्याचेही कंधारात बोलले जात आहे. दुसरीकडे वंचितसोबत काँग्रेसने आघाडी केल्यामुळे काँग्रेस पक्ष हा महाविकास आघाडीतून बाहेर पडला की काय अशी विचारणाही होत आहे.